तीस एप्रिलची संध्याकाळ, कागलमध्ये ढोलताशांचा आवाज होता, गुलालाची उधळण सुरू होती, कागलमध्ये विजयी मिरवणूक निघाली होती. हा आनंद साजरा होत होता मंत्री hasan mushrif यांचे चिरंजीव navid mushrif gokul दूध संघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष झाल्याचा. गोकुळच्या राजकारणात बरीच उलथापालथ झाल्यावर गोकुळच्या अध्यक्षपदी navid mushrif यांचं नाव नक्की झालं आणि कागलमध्ये गुलाल उधळण्यात आला. पण एकीकडे कागलमध्ये गुलाल होता आणि दुसरीकडे चुये गावात मात्र शांतता होती. घरासमोर मांडव होता, रस्ता चकाचक होता, मिरवणुकीची तयारी झाली होती, जेवणावळी उठणार होती, कार्यकर्ते सज्ज होते, पण तरीही घरासमोर शांतता होती. हे घर होतं Shashikant Patil Chuyekar यांचं, हे घर होतं दिवंगत आनंदराव पाटील चुयेकर यांचं, गोकुळ उभारणाऱ्या आनंदरावांचं. अरुण डोंगळेंनी बंडाचा झेंडा थंड केल्यानंतर गोकुळचे संस्थापक आनंदराव पाटील चुयेकर यांचे पुत्र शशिकांत पाटील चुयेकर हे गोकुळचे अध्यक्ष होतील हे जवळपास नक्की समजलं जात होतं. मग नेमकं काय राजकारण झालं? ज्यांनी गोकुळ उभारलं त्यांच्याच मुलाला अध्यक्षपदावरून डावलण्यात का आलं? आणि मुळात आनंदराव पाटील चुयेकरांनी गोकुळ कसं उभारलं त्याचीच ही गोष्ट. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवात करू इतिहासापासून, आनंदराव पाटील चुयेकरांपासून. करवीर तालुक्यातल्या चुये या गावचे आनंदराव सामान्य शेतकरी कुटुंब, गोट्यातली जनावरं, तालमीतली कुस्ती यातच इथली पोरं मोठी व्हायची. शाहू महाराजांमुळे ती शिकायला लागली. आनंदरावही कोल्हापूरच्या नागोजी पाटणकर शाळेत शिकायला होते. शाळेत असताना त्यांना रोज खेड्यातल्या बायका दूध आणि दही विकायला आलेल्या दिसायच्या. त्या उन्हातान्हात फिरायच्या, दूध दही विकायच्या. त्याचा म्हणावा असा मोबदला सुद्धा त्यांना मिळत नव्हता. हेच पाहिल्यानंतर आनंदराव पाटील चुयेकर यांच्या मनात एक गोष्ट आली, दूध विक्रीसाठी काहीतरी करायला पाहिजे. आता तेव्हा दूध विक्रीसाठी कोल्हापुरात काही सुरू होतं का? तर होतं. महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यावर यशवंतराव चव्हाणांनी एक गोष्ट ओळखली होती, जोवर मुंबईला महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून दुधाचा पुरवठा होत नाही तोवर आपला शेतकरी श्रीमंत होणार नाही. त्यामुळं यशवंतरावांनी दूध व्यवसायाला प्रोत्साहन द्यायला सुरुवात केली. त्यांच्या आग्रहामुळे एकोणीसशे त्रेसष्ट साली कोल्हापूर जिल्ह्यात अद्ययावत शासकीय दुग्धालयाची निर्मिती झाली. सहकारातले ज्येष्ठ कार्यकर्ते एन टी सरनाईक यांनी सोळा मार्चला संघाची स्थापना केली. सरनाईक हे एकेकाळी राजाराम महाराजांच्या मंत्रिमंडळात पुरवठा मंत्री होते, दूरदृष्टीचे नेते होते. त्यामुळं पुढं याच करवीर तालुका संघाचं जिल्हा मिल्क फेडरेशन झालं. एका अर्थानं हाच गोकुळचा जन्म होता. पण याचं स्वरूप फार छोटं होतं. अजून ब्रँड होणं आणि कोल्हापुरात सर्वदूर पसरणं बाकी होतं. सरनाईक यांनी जेव्हा संघाची स्थापना केली तेव्हा आनंदराव पाटील चुयेकर हे त्यांच्यासोबतचे एक छोटे कार्यकर्ते होते. करवीर आणि आसपासच्या तालुक्यात सायकलवरून फिरून घागरीतून दूध कलेक्शन केलं जायचं. तरुण संचालक असणारे आनंदराव गावागावात सायकलीवरून जायचे आणि दूध गोळा करायचे. अडचणी बऱ्याच यायच्या, पण कोल्हापूरच्या मंडळींना आपलं दूध मुंबईपर्यंत पोहोचवायचं होतं. यशवंतरावांच्या मनातला विचार प्रत्यक्षात उतरवायचा होता. मग आलं एकोणीसशे सत्तर हे साल. आनंदराव पाटील चुयेकर दूध संघाचे अध्यक्ष झाले. त्यांनी एका तालुक्यापुरत्या मर्यादित असलेल्या संघाचं कार्यक्षेत्र जिल्हाभर वाढवलं. त्यांना दुधाच्या धंद्याचं गमक सापडलं होतं. त्यामुळे आनंदराव पाटील चुयेकर यांच्या नेतृत्वाखाली दूध संघाची वाटचाल दमदारपणे सुरू झाली.
वेळ पडली तेव्हा शासनाकडे आंदोलन करून त्यांनी दुधाचे दर वाढवून घेतले. रांगड्या बाजाच्या आनंदरावांचं शिक्षण कमी असलं तरी काळ्या मातीतून वर आलेल्या या माणसाला व्यवहार कळायचा. गावागावात लोकांपर्यंत पोचून आनंदरावांनी दूध संघ जिल्ह्यात रुजवला. काळ बदलला होता. कोल्हापुरात दूध संस्था आकार घेत होत्या, मात्र चुयेकरांनी राखलेली गुणवत्ता आणि कष्ट यामुळं गोकुळला जिल्ह्यातल्या दुधाची शिखर संस्था म्हणून मान्यता मिळाली होती. देशात दुग्धक्रांतीचं श्रेय वर्गीस कुरियन यांना दिलं जातं. अमूलप्रमाणे महाराष्ट्रात दुग्धक्रांती व्हावी हे तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचं स्वप्न. राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाशी त्यांची चर्चा सुरू होती. सांगलीमध्ये दूध महापूर योजना सुरू व्हावी म्हणून वसंतदादा प्रयत्न करत होते. पण एकदा स्वतः वर्गीस कुरियनच पश्चिम महाराष्ट्राच्या भेटीला आले तेव्हा पाहणी करताना त्यांना कोल्हापूरच्या गोकुळमध्ये अमूलप्रमाणे मोठं होण्याची क्षमता आहे हे ओळखलं. हिंदी इंग्लिश बोलता येत नसूनही आनंदराव पाटील चुयेकर यांनी त्यांच्याशी साधलेला संवाद कुरियन यांना प्रभावित करून गेला. मग त्यांनीच जळगावनंतर दूध महापूर योजना कोल्हापूरला मंजूर केली आणि गोकुळचं भवितव्य बदलून गेलं. आता जिथं दूध संघाचं मुख्यालय आहे तिथं सरकारी डेअरी होती, डॉकयार्ड होतं. जिल्ह्यामधून दूध संकलन करून ते मिरजेला पाठवलं जायचं आणि मिरजेतून मुंबईला हेच दूध तिथे आरे या ब्रँड नेम खाली विकलं जायचं. चुयेकर यांच्या प्रयत्नांमधून सरकारी डेअरी जिल्हा संघात विलीन झाली आणि ताराबाई पार्कातली जागा गोकुळला मिळाली. एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी साली संघात पहिली निवडणूक झाली. त्याच वर्षी शिरगावला पंचवीस एकर जागा घेण्यात आली. या डेअरीच्या उद्घाटनाच्या दिवशी आनंदराव पाटील चुयेकर बोलून गेले, आजपासून आपल्या गावागावात गोकुळ नांदेल. त्यांच्या याच भाषणानंतर कोल्हापूर दूध संघाला नाव मिळालं गोकुळ. आता आरे नाही तर गोकुळ या स्वतःच्या ब्रँड नेम खाली कोल्हापूरचं दूध मुंबईमध्ये विकलं जाऊ लागलं. यशवंतरावांपासून ते वसंतदादांपर्यंत अनेकांनी पाहिलेलं श्वेतक्रांतीचं स्वप्न कोल्हापुरात प्रत्यक्षात साकार झालं, ज्यात सगळ्यात मोठा वाटा आनंदराव पाटील चुयेकर यांचा होता. फक्त मराठी बोलू शकणारे आनंदराव पाटील चुयेकर युरोपात गेले. तिकडं लोकांना गोकुळची यशोगाथा सांगू लागले. गोकुळच्या माध्यमातून चुयेकर यांनी जिल्ह्याच्या राजकारणात सुद्धा दबदबा तयार केला. सहकारातला एक चांगला कार्यकर्ता अशी त्यांची ओळख निर्माण झाली आणि त्यातून त्यांच्या राजकीय महत्वाकांक्षेला धुमारे फुटले. त्यांनी एक मोठी उडी घेतली आणि तत्कालीन सांगरुळ विधानसभा मतदारसंघातून एकोणीसशे नव्वदच्या निवडणुकीत अपक्ष म्हणून तेव्हाचे मोठे नेते श्रीपतराव बोंद्रे यांना आव्हान दिलं. या निवडणुकीत आनंदरावांचा पराभव झाला आणि त्यांच्या गोकुळमधल्या सत्तेलाही हादरे बसले. गोकुळ दूध संघाच्या निवडणुकीत अरुण नरकेंनी आनंदरावांना हादरा दिला आणि पुढची दहा वर्ष अरुण नरके अध्यक्ष राहिले. त्यानंतर महादेवराव महाडिक यांच्या हातात सत्तेची सूत्र गेली, जी बरीच वर्ष कायम राहिली. आनंदराव पाटील चुयेकर यांचं नाव मात्र संस्थापक म्हणून लोकांच्या लक्षात राहिलं. पण सत्तेच्या गणितात चुयेकर कुटुंब कुठं होतं? तर आनंदराव पाटील चुयेकर यांच्या पत्नी जयश्री यांनी काही काळ संचालक म्हणून गोकुळचं काम पाहिलं, पण अध्यक्षपदाच्या खुर्चीवर मात्र चुयेकर कुटुंबातली व्यक्ती नव्हती. मागच्या निवडणुकीनंतर शशिकांत पाटील चुयेकर संचालक झाले.
पण अध्यक्ष नाही. यंदा अरुण डोंगळेंनी बंडाचा झेंडा उभा केला, तो थंड झाला तेव्हा सतेज पाटील यांनी शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव पुढं केलं. शशिकांत पाटील चुयेकर हे सतेज पाटील गटाचे, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे संस्थापक anandrao patil chuyekar यांचे चिरंजीव. त्यामुळं सायकलवर फिरून दूध गोळा करून गोकुळ उभारणाऱ्या माणसाचा मुलगा अध्यक्ष होत असेल तर कुणी विरोध करणार नाही, हे साधं गणित होतं. त्यामुळं बंद लिफाफ्यात सुद्धा शशिकांत पाटील चुयेकर यांचंच नाव असेल हा अंदाज अनेकांनी व्यक्त केला होता. तिकडं चुये गावात तर जल्लोषाची पूर्ण तयारी झाली होती. फाट्यापासून घरापर्यंत रस्ते स्वच्छ झाले, दारात छोटा मांडव उभा राहिला, दूध संघात कोणत्या गाड्या घेऊन जायच्या, दोन हजार कार्यकर्त्यांच्या जेवणाचं नियोजन कसं करायचं, मिरवणूक कशी काढायची, स्वागत कमान कुठं उभं राहायची, सगळी तयारी झाली होती. पस्तीस वर्षांनी चुयेकर कुटुंबात अध्यक्षपद येणार होतं, त्यामुळे जल्लोषाची तयारी जोरदार होती. पण गणित फिरलं आणि अध्यक्षपदाची माळ नवीद मुश्रीफ यांच्या गळ्यात पडली. आता या राजकारणात कुणी म्हणतं की बंटी मुश्रीफ जोडीनं अध्यक्षपद आपल्या गटाकडेच ठेवलं, पण जे नाव या जोडीनं सगळ्यात आधी सुचवलं तेच नाव शर्यतीमधून अलगद डावललं गेलं. संस्थापकांचा मुलगा अध्यक्ष होणार यासाठी अनुकूल परिस्थिती असल्याची चर्चा असताना महायुतीचा अध्यक्ष व्हावा या वरिष्ठ नेत्यांच्या मागणीनं डाव फिरवल्याची चर्चा जास्त झाली. गोकुळच्या राजकारणात बंटी पाटलांना सेटबॅक देत महायुतीनं आणि महाडिक गटानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची बेरीज कशी साधली याचीही चर्चा झाली. नवीद मुश्रीफ यांना मिळालेलं अध्यक्षपद हे एका वर्षासाठी आहे, पण याच वर्षभरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामुळे गोकुळच्या सत्तेची दोरी हाती असणं महत्त्वाचं आहे. मुश्रीफांच्या कुटुंबाकडे हीच धुरा देऊन महायुतीनं गोकुळवर सत्ता ठेवली. जरी अध्यक्ष बंटी मुश्रीफ गटाचाच असला तरी नवीद मुश्रीफ यांच्यावरचा शिक्का हा महायुतीचा अध्यक्ष असाच असल्याची चर्चा कोल्हापुरात सुरू आहे. पण अर्थात यामुळं बाजूला झाले ते शशिकांत पाटील चुयेकर. मी शाहू आघाडीचा एक घटक आहे, वरिष्ठ नेत्यांचा जो आदेश आहे तो मला पाळावाच लागणार आहे. मी कोणावरही नाराज नाही, सर्वजण एकत्र मिळून काम करू, गोकुळच्या वाढीसाठी माझं सदैव योगदान राहणार आहे, अशी प्रतिक्रिया शशिकांत पाटील चुयेकर यांनी दिली. या सगळ्या राजकारणात anandrao patil chuyekar यांनाही जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदापासून शेवटच्या क्षणी कसं डावलण्यात आलं होतं याची जोरदार चर्चा झाली. पण त्याहीपेक्षा जास्त चर्चेत राहिला शशिकांत पाटील चुयेकर यांच्या दारातला रिकामा मांडव. तर यावरून चर्चा, वाद, टीका आणि नेमका डाव कुणी टाकला याची खलबतं होत राहतील, कारण केंद्रस्थानी असेल ते फक्त गोकुळचं राजकारण. याच राजकारणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.